आज मी कराडच्या रिमांड होमला भेट दिली. कैलासवासी महादेवरावजींनी त्या काळामध्ये रिमांड होमची स्थापना केली होती. रिमांड होमची स्थापना करून जवळजवळ पन्नास वर्षाचा कालावधी उलटून गेला. या रिमांड होमनी सहा हजार मुलं सांभाळण्याचं काम इतके वर्षामध्ये केलेलं आहे आणि त्यामुळं ह्या रिमांड होमची आजची स्थिती काय, तिथं नेमकी त्यांना गरज काय आणि भविष्यकाळामध्ये सोयी आणि सुविधा चांगल्या पद्धतीनं लोकांना देता याव्या, निराधार अशा मुलांना देता याव्या, याच्यासाठी मी आज ही व्हिजिट केली. ज्या मुलामुलींची सेवा या संस्थेच्या माध्यमातून अनेक वर्षापासून चालू आहे, त्या संस्थेच्या सगळ्या संचालक मंडळाची देखील भेट मी घेतलेली आहे. त्यांच्या अडीअडचणी आहेत त्या समजून घेतलेल्या आहे. शासन स्तरावरून किंवा काही खाजगी क्षेत्रामध्ये काम करत असणाऱ्या कंपन्यांच्या माध्यमातून कशी मदत या स प्रकल्पांना त्यांच्या किंवा रिमांड होमच्या इतर मुलांच्यासाठीच्या सोयीसुविधा त्यांना करायच्या त्याला कशी करता येईल याच्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. मी विधानसभेचा सदस्य झाल्यानंतर माझा पहिला पगार हा आज रिमांड होमला डोनेट करणार आहे आणि त्याच्यामधून त्यांना ज्या काही छोट्या मोठ्या गोष्टी करायच्यात त्या त्यांनी कराव्यात. या मतदारसंघामध्ये लोकांनी मला खूप मोठं प्रेम दिलेलं आहे आणि त्यामुळं आज आपण ज्या पदावर लोकांमुळे गेलो त्या पदाचा पूर्णपणे उपयोग हा लोकांसाठी झाला पाहिजे ही माझी मनोमन भावना आहे आणि त्यामुळं आज आम्ही हा दिवस निश्चित करून अशा पद्धतीचा कार्यक्रम इथं आयोजित केला.